नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा भाऊ तुम्हाला. बरं, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. काय चाललं काय नाही, लाईक करा ना भाऊ. ओके, लाईक केलं का? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. काय चाललं काय नाही? बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. वरती दोघं जण आलेले. बोला मित्रांनो. बोला सर्वांनी, लाईक करा, नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. चला म्हणलं थोडी लाईव्ह घ्यावा. 3 वाजलेत, आपले लाईव्हचा टाईम 3 वाजता आहे. बोला मित्रांनो. वरती 20 जण आलेले.
बोला. शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. हा हा अरे बोला मित्रांनो. लाईक करा नवीन असाल तर. बोला. नमस्कार नमस्कार. लाईक करा भाऊ, लाईक करा. बोला सर्वांनी, झालं का जेवण दुपारचं? बोला मित्रांनो. ओके, लाईक केल्याबद्दल. बोला सर्वांनी, कमेंट करा. नवीन वर्षाचा दुसरा दिवस आहे. बोला. 29 जण आलेले, लाईक एकच आलेली आहे. बोला मित्रांनो. वरती 13 जण आलेले. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. झालं का जेवण वगैरे सगळं? बोला. नवीन वर्षाचा दुसरा दिवस आहे. आजची 2 तारीख आहे. बोला. काय चाललं काय नाही मित्रांनो? रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. बोला. लाईक करा भाऊ. कुठे दगड भाऊ? दगड नाही ना. बोला. लाईक करा नवीन असेल तर. आपले आलेले हे दादा आलेले. नमस्कार भाऊ म्हणतात नमस्कार. लाईक करा. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. यांचं एक चॅनल आहे.
बोला मित्रांनो. 3 नंबर लाईक केलं, धन्यवाद. बोला. मित्रांनो, काय चाललं काय नाही? वरती 9 जण आलेले. बोला, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? आपले पवार दादा आलेले, नमस्कार म्हणतात. नमस्कार. काय चाललं काय नाही मित्रांनो? लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का जेवण वगैरे? 3 नंबर लाईक केलं दादा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. वेळातला वेळ तुम्ही लाईव्हला आल्या, आमच्या सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद भाऊ. बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला. वरती 4 जण आलेले. बोला. शंभो माळी बचकनी ओडी बोडी ले ले कोडी ले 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 चोडी ले. बोलो. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बोला मित्रांनो. झालं का जेवण?